जगदंब जय मल्हार. हा आजचा ब्लॉग आहे. आज सोनपावली गौराई आलेली आहे आणि गौराईसाठी मानापानाने आमच्या कॉलनीतले जे सदस्य आहेत त्यांनी आहेर म्हणजे साडी चोळीचा आहेर आहे की देवीचा जो भंडारा असतो तो आहे, जे जेवणाचं जे पण साहित्य आहे ते आहे, शृंगार आहे आणि देवीला नथ वगैरे मानापानाने वाजत गाजत आणलेला आहे आणि ते नवस फेडण्यासाठी आलेले आहेत. ही पूर्ण फॅमिली आहे, तीन फॅमिलींनी पूर्ण केलेलं आहे हे बघा. आणि घरामध्ये एंट्री करत आहे आणि जे गौराईंना साडी नेसवायच्या होत्या त्या सगळ्या अगोदर त्यांनी आणून गणपतीसमोर ठेवलेल्या आहे आणि त्यांची पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर मग आम्ही गौरींची सजावट केलेली आहे, म्हणजे जे साहित्य आलेले त्याचीच सजावट केलेली आहे. हे बघा तुम्ही, जे पण देवीला लागतं ते सगळ्या गोष्टी त्यांनी एकदम मानाने आणि आनंदाने आणलेल्या आहेत.